jay jay raghuvir samarth. अशा व्यक्तींपासून नेहमी दूर राहा ज्यांना माहिती आहे की फक्त तुमच्या सोबत राहून त्यांचे काम कसे करावे. तुम्ही अशी व्यक्ती निवडा जे तुमच्यावर प्रेम करते ना तुम्ही त्यांच्यावर करता. बघा, आयुष्यात नेहमीच आनंदी राहाल. ज्यांना उधारी घेण्याची आणि इतरांची मर्जी सांभाळण्याची सवय असते ते नेहमीच तणावाखाली असतात. काळानुसार सगळं काही बदललं जातं. माणूस बदलतो, प्रेम बदलते आणि परिस्थिती देखील बदलते. माणसाने ठरवलं तर तो आपले नशीब देखील बदलू शकतो, फक्त त्याच्यामध्ये हिंमत हवी. दुष्टांचे कधीही भले करू नका. जरी तुम्हाला विंचू आवडत असला तरी तो डंक मारतच असतो. मित्रांनो, घाईत कोणताही निर्णय घेऊ नका, कारण घाईत घेतलेला निर्णय अनेकदा चुकीचा ठरतो. जर आपल्याला स्वतःच्या पायावर चालायचे आहे तर मग आपण लोकांवर विश्वास का ठेवावा? जोपर्यंत त्या व्यक्तीला तुमची गरज आहे तोपर्यंत तुम्ही खूप चांगले आहात. आता विश्वास ठेवूनही काही आश्वासने खोटी ठरली आहेत, कारण ज्यांनी सगळ्यात जास्त शपथा खाल्ल्या होत्या त्यांनीच मला धोका दिला आहे आणि तो विश्वास तोडताना मी स्वतः पाहिले आहे. कोणासाठीही नेहमी उपलब्ध राहू नका. लोक तुम्हाला निरुपयोगी समजू लागतील. ज्यांना जे बोलायचं आहे ते बोलू द्यात, काळच सर्वांना बरोबर उत्तर देईल. चुकीचा विरोध करणारा आणि सत्याचे समर्थन करणारा माणूस वेडा असू शकतो, पण तो माणूस दुर्बल असू शकत नाही. जीवनात शांती मिळवायची असेल तर आधी मन शांत करायला शिका. कोणतीही मुलगी किंवा मुलगा तुम्हाला फसवू शकतो, पण तुमची मेहनत तुम्हाला कधीच फसवणार नाही. तुमची कमजोरी कुणालाही सांगू नका, कारण लोक त्याचा फायदा घेतात. खुनी जर शत्रू असता तर माझ्या पाठीत खंजीर खुपसल्याचे दुःख मला झाले नसते. जो वेळेवर कामाला येतो तोच स्वतःचा असतो. फक्त रक्ताची नाती असल्यानेच कोणीही आपले नसते. खरा जीवनसाथी तोच असतो जो चांगल्या आणि वाईट या दोन्ही काळात तुमच्या सोबत असतो. मित्रांनो, मूर्खांकडून कधीच गोड बोलण्याची अपेक्षा करू नका, कारण कावळ्याचा आवाज कोकिळेसारखा कधीच असू शकत नाही. सगळे एकमेकांशी खूप भांडतात, पण तुम्हाला तुमच्या हक्कांसाठी भांडावे लागते तेव्हाच तुम्ही तिथे कमजोर होता.
तुमची चूक पण मान्य करायला शिका, कारण समोरची व्यक्ती नेहमी चुकीची नसते. जर तुम्हाला जीवनात आनंदी व्हायचं असेल तर काही इच्छांचा त्याग करा, कारण इच्छाच तुमच्या सर्व दुःखांचे मूळ कारण आहे. जे मनापासून खरे असतात, नशीब त्यांची सर्वात जास्त परीक्षा घेत असते. रागाच्या भरात असलेली कमकुवत व्यक्ती सुद्धा स्वतःहून बलवान व्यक्तीशी लढण्यात मागे हटत नाही, मग त्याचा परिणाम काहीही असो. काम मध्येच अपूर्ण ठेवण्याची सवय तुम्हाला आयुष्यात मागे ठेवते. रागाच्या भरात असलेली कमकुवत व्यक्तीही स्वतःहून बलवान व्यक्तीशी लढण्यात मागे हटत नाही, मग त्याचा परिणाम काहीही असो. काम मध्येच अपूर्ण ठेवण्याची सवय तुम्हाला आयुष्यात मागे ठेवते. तुमचे चांगले आरोग्य हा तुमच्या आनंदाचा मुख्य आधार आहे. तुम्ही काळजी घेणे थांबवा, लोक तुम्हाला त्रास देणे थांबवतील. आपण अनेकदा त्या लोकांना विसरतो ज्यांच्यासाठी आपण संपूर्ण जग विसरतो. मित्रांनो, जर तुमचा आत्मविश्वास मजबूत असेल तर या जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही. ध्येय लहान ठेवा, पण ते साध्य करण्याची जिद्द नेहमीच मोठी असली पाहिजे. खरे प्रेम अनेकदा फसव्या लोकांकडूनच होत असते. हक्कांसाठी लढायला शिका, कारण जो माणूस शांत आणि गप्प राहतो त्याला कोणीही विचारत नसते. या इच्छाच माणसाला जीवनात नेहमी व्यस्त ठेवतात, नाहीतर माणसाला जीवनाचा कंटाळा येऊ शकतो. कोणतेही काम लहान असो किंवा मोठे असो, ते करण्याची जिद्द असली पाहिजे. नेहमी सरळ आणि चिकाटीने चालत राहिल्याने आपल्याला यशाचे शिखर गाठता येऊ शकते. एखाद्याला मर्यादेपेक्षा जास्त प्रेम देऊ नका, कारण त्यांचा स्वार्थ साधून झाला की ते आपल्याला कमी लेखू लागतात. माझ्यातही माझ्या कमतरता आहेत, कारण मी विचार न करताच प्रत्येकावर विश्वास ठेवते. ते तुमच्यावर प्रेम करतात असं तुम्हाला वाटते आणि जेव्हा तेच तुम्हाला वेळ देणे बंद करतात तेव्हा समजून जा की ते आता तुमचे राहिले नाहीत. सुख परत येईल, आता दुःखांचा आवाज आहे. काळजी घ्या मित्रांनो, ही चौकशीची वेळ आहे. जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर अपेक्षा करू नका, कारण प्रेमाकडून अपेक्षा केल्याने संकट येतात. आपण इतके निर्लज्ज झालो आहोत की जवळ बसलेल्या आपल्या प्रियजनांच्या वेदना देखील आपल्याला दिसत नाहीत किंवा जाणवत देखील नाहीत. इतरांना हसवण्यासाठी आपण हसतो, नाही तर हृदय इतके घायाळ होते की आपल्याला रडताही येत नाही. इथे आयुष्याचा भरोसा नाही आणि तुम्ही लोकांकडून अपेक्षा घेऊन बसला आहात.
इतरांना हसवण्यासाठी आपण हसतो, नाही तर हृदय इतके घायाळ झाले आहे की आता रडताही येत नाही. इथे आयुष्याचा भरोसा नाही आणि तुम्ही लोकांकडून अपेक्षा घेऊन बसला आहात. निवड करण्याचा पर्याय नसताना सोडून देणे देखील एक पर्यायच आहे. ज्या दिवसांपासून तुम्हाला एखाद्या व्यक्तीची सवय झाली तर ती व्यक्ती तुम्हाला कधीही उद्ध्वस्त करू शकते. त्या व्यक्तीवर प्रेम करणे म्हणजेच रोज मरण्यासारखे आहे, कारण ज्याला तुम्ही आहात किंवा नाहीत याची पर्वा देखील नाही. ज्यांना आपल्या भावनांची कदरच नाही त्यांच्या मागे वेडे होणे म्हणजे प्रेम नसून केवळ मूर्खपणा आहे. प्रेमात आणि निवडणुकीत जे आश्वासने दिली जातात त्याला अर्थबोध म्हणतात. मित्रांनो, सारख्या उकळत्या पाण्यात कधीही सावली दिसत नाही. त्याचप्रमाणे चंचल मन कुठलाही प्रश्न सोडवू शकत नाही. म्हणूनच शांत व्हा आणि बघा, तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांचे समाधान मिळेल. ज्यांच्यासाठी आपण सर्व मर्यादा तोडतो तेच लोक आपल्याला अमर्याद व्हायला शिकवतात. तुम्ही कोणालाही सहजासहजी उपलब्ध राहू नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजतील. एखाद्याचा हात तेव्हाच धरायचा जेव्हा तुम्ही आयुष्यभर त्याची साथ देऊ शकता. इथल्या क्षणभर भेटीवर अजिबात विश्वास ठेवू नका, कारण लोक वर्षानुवर्षे जपलेली नाती विसरतात. जगाचे ओझे मनातून काढून टाका. हे लहान आयुष्य आहे, आनंदाने आणि उत्साहाने घालवा. लोक तुम्हाला किंमत देणं तेव्हाच कमी करतात जेव्हा त्यांना माहिती असते की आपली कमजोरी काय आहे. म्हणूनच आपलं दुःख कुणाला सांगत बसू नका. तुम्हाला माहीत नाही की तुम्हाला जे मिळते आहे ते तुमच्यासाठी चांगले आहे, पण वरच्या देणाऱ्याला चांगलेच माहिती आहे. जिथे आपल्याला आपल्या प्रियजनांसमोर आपले सत्य सिद्ध करावे लागते तिथे आपण फक्त वाईट असतो. मित्रांनो, संकटात पडल्यावर जो अनुभव कसं जगायचं ते शिकवतो ते जगातील कोणतीही शाळा कधी शिकवू शकत नाही. विश्वास म्हणजेच या जगातील सर्वात भारी गोष्ट. ती सोडून जाताच सर्वात मोठे नाते हलके होते. एखाद्याला क्षमा करण्यासाठी पुरेसे शहाणे व्हा. हे ईश्वरा, तू मला एकटं ठेव, पण जे लोक खेळ खेळून निघून जातात त्यांच्यात कधीच मिसळू देऊ नकोस. ज्यांना ज्ञान आहे त्यांना अभिमान काय आहे आणि ज्यांना अभिमान आहे त्यांना ज्ञान कसले आहे.
जर तुम्हाला कोणी वाईट म्हणले तर ते मनावर घेऊ नका, कारण या जगात कोणीही असा नाही ज्याला सर्वजण चांगलेच म्हणतील. माझ्याकडे येऊन आता काय करणार? पुन्हा पुन्हा माझा अनुभव घेऊन तुम्ही आता मला हरवले आहे. मित्रांनो, इतके समजदार बना की कुणालाही सहज माफ कराल, पण इतकेही मूर्ख बनू नका की फसवणूक करणाऱ्यांवर पुन्हा विश्वास ठेवाल. चुकणं देखील आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे, कारण चुका माणसाला खूप काही शिकवतात. आपलं कोण आणि परकं कोण. या वाईट वेळेने मला सर्व काही सांगितले आहे. आता आपलीच माणसं आपली फसवणूक करत आहेत तर शत्रूंबद्दल काय बोलावे? ज्या व्यक्तींवर आपण खूप जास्त प्रेम करतो त्याच व्यक्ती आपल्याकडून आयुष्यात खूप जास्त फायदा घेतात. जर कोणी समजूनच घेत नसेल तर त्याला समजावण्याची काय गरज? जर कोणी मानूनच घेत नसेल तर त्याला मनवण्याची देखील काय गरज? त्यामुळे मित्रांनो, स्वतःमध्येच आनंदी राहा. अशी नाती कायम टिकतात ज्यात एकमेकांच्या भावनांचा आदर असतो. जो कोणतीही पर्वा न करता तुमच्यावर विश्वास ठेवतो, तुम्हाला समजून घेतो, तर समजून जा की तो सर्वात जास्त तुमचाच विचार करत आहे. मित्रांनो, जे इतरांचे सुख पाहू शकत नाहीत त्यांच्या आयुष्यात ते कधीच पुढे जाऊ शकत नाहीत. चेहरा स्वच्छ आहे पण मनात पाप आहे आणि हेच जगाचे सत्य आहे. प्रामाणिक अंतःकरणाने गरजूंना मदत करून बघा. मनाला शांती नाही मिळाली तर मग सांगा. एखाद्याकडे दुर्लक्ष करणे आणि व्यस्त असणे यात खूप मोठा फरक आहे. कुणाची सवय बघायची असेल तर त्याला आधार द्या आणि कुणाचा स्वभाव बघायचा असेल तर त्याला स्वातंत्र्य द्या. शक्य तितक्या लवकर स्वतःला बदलणे चांगले आहे, कारण वेळ बदलली तर तुम्हाला खूप जास्त त्रास होईल. विजय कोणाचा आणि कोणाची हार, कोणासाठी हे आयुष्यभराचे भांडण. एक ना एक दिवस इथे सर्वांनाच मृत्यू येणार आहे, त्यामुळे आयुष्य आनंदाने जगा. ज्यांना स्वप्न पाहायला आवडते त्यांना रात्र लहान वाटते आणि ज्यांना ती स्वप्ने पूर्ण करायची असतात त्यांना दिवस लहान वाटतो. मला कमकुवत समजण्याची चूक करू नका, कारण प्रेम आणि युद्धाची वेळ आल्यावर दोन्ही कसे करावे हे मला चांगलेच माहिती आहे. आजच्या युगाचा एकच परमेश्वर आहे, ज्याच्याकडे पैसा आणि पद आहे. जो आला आहे तो एक ना एक दिवस जाणारच आहे. ज्याला जायचे आहे त्याला जाऊ द्यात, कारण तो आज जरी थांबला तरी उद्या नक्कीच निघून जाईल. सौंदर्य हे आपण कसे दिसतो यात नाही, तर सौंदर्य आपण इतरांशी कसे वागतो यामध्येच आहे. मौन कधीही अनावश्यक नसते.
काही वेदना अशा असतात की त्या आवाजही काढून घेतात. मित्रांनो, आज नात्याचे दुसरे नाव पैसा झाले आहे. जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुमचे कर्म कितीही घाणेरडे असू द्यात, विजय तुमचाच असेल. काही लोक स्वार्थापोटी प्रत्येक नाती जोडतात, आपली कामे करून खऱ्या माणसांचे हृदय तोडतात. एका मर्यादेपर्यंत तुटल्यानंतर माणूस त्याच्या बाजूने येणारा आनंद देखील नाकारतो. जर तुम्ही शांतपणे सहन केले तर तुम्ही चांगले आहात आणि तुम्ही काही बोलला तर तुमच्यापेक्षा वाईट कोणीच नाही. नशीब आणि प्रियजन हे दोघे कधीही वळू शकतात, त्यामुळे यावर विश्वास ठेवू नका. त्यांना वाटते की त्यांच्यापेक्षा कोणीही हुशार नाही, परंतु प्रत्यक्षात ते असा विचार करून स्वतःचेच नशीब बिघडवत आहेत. ज्यांनी तुम्हाला दुखावलं आहे त्यांनाही शिक्षा मिळणारच आहे. विश्वास ठेवा, तुम्हालाही ते पाहण्याची संधी मिळणार आहे. प्रत्येक नात्याला स्वतःच्या मर्यादा असतात, पण जेव्हा स्वाभिमानाचा प्रश्न येतो तेव्हा नातं संपवणंच उत्तम आहे. कोमल मनाची माणसे पटकन रडतात, त्यांना राग येतो, पण ते पटकन सगळं काही स्वीकारतात. हे कलियुग आहे साहेब, इथे वाईट माणसांना बरोबर ठरवले जाते आणि खऱ्या माणसांना खोटं ठरवले जाते. त्यांना जायचे असेल तर जाऊ द्या, कारण नात्यात प्रेम चांगले वाटते, भीक मागणं चांगलं दिसत नाही. जे तुमचं आहे ते दुसऱ्यांसाठी तुमच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाहीत. आधार माणसाला पोकळ बनवतो आणि आशा माणसांना कमकुवत बनवते. तुम्हाला असे वाटले की तुम्हाला कोणीतरी टाळत आहे तर त्यांना पुन्हा कधीही त्रास द्यायला जाऊ नका, कारण यात तुमचा काहीच फायदा होणार नाही. मित्रांनो, अपेक्षा करणे चुकीचे नाही, पण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा करणे ही आपली चूक आहे. शब्दालाही स्वतःची चव असते, ती बोलण्यापूर्वी चाखायला हवी. जो माणूस दुःखात आनंदी राहायला शिकला त्या व्यक्तीचे जीवन यशस्वी झाले हे समजून घ्या. आयुष्यात फक्त इतकंच प्रेम करा की त्यांनी तुमच्या स्वाभिमानाची चेष्टा करू नये. मित्रांनो, मनमोकळेपणाने जगायचे असेल तर कधीच कोणावर मरू नका. आम्ही एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही एखाद्याला दुखावले आणि तो गप्प बसला तर समजून जा की तो स्वतःपेक्षा पण जास्त तुमच्यावर प्रेम करत आहे. जर तुम्ही स्वतः स्वतःला चांगले समजत नसाल तर मग तुम्हाला जग तरी कसे चांगले समजेल. त्यामुळे आधी स्वतः स्वतःला चांगले समजा.
आणि मग बघा, आयुष्यात आनंदच आनंद असेल. तुम्ही आयुष्यात हसायला शिका, लोक तुम्हाला रडायला शिकवतीलच. मित्रांनो, विश्वास ठेवा, प्रेम महत्त्वाचं आहे, परंतु आत्मसन्मानापेक्षा जास्त कधीही नाही. हे प्रेमाचे नवे युग आहे. जिथे आज तुम्ही आहात तिथे उद्या कोणीतरी वेगळंच असेल. हृदय अजूनही जिवंत आहे, पण आता सर्व भावना मेलेल्या आहेत. ज्यांना आपण आपल्या मर्यादेपलीकडे जपतो तेच शेवटी साथ सोडून निघून जातात. मित्रांनो, सुंदर असणं गरजेचं नाही, पण एखाद्यासाठी महत्त्वाचं असणं खूपच सुंदर आहे. आयुष्याची सुरुवात मोहाने होते आणि ती निराशेने संपते. दुसऱ्याच्या वाड्यात गुलाम होण्यापेक्षा स्वतःच्या झोपडीत राज्य करणे कधीही चांगले आहे. आपल्या हृदयात राहून दुसऱ्यांची स्वप्न पाहणाऱ्यांना नेहमीच दूर ठेवलं पाहिजे. मित्रांनो, ज्या दिवसापासून तुम्ही एखाद्याला तुमची सवय लावाल, मग ती व्यक्ती तुम्हाला कधीही बर्बाद करू शकते. शरीराला इजा केली तरी चालेल, पण स्वाभिमानावर पडलेला ओरखडा कधीच सहन होत नाही. तुम्ही कोणासाठी किती महत्त्वाचे आहात हे जर पाहायचे असेल तर 2 दिवस शांत राहून बघा, मग आपोआप समजेल की तुमचं कोण आहे आणि परकं कोण आहे. स्तुतीने वितळू नका, रागाने जळू नका, आपल्या वाईटाने उकळू नका आणि कोणाच्या गोड बोलण्यात गुरफटून जाऊ नका. मित्रांनो, जे आपले राहिले नाहीत त्यांची आठवण काढणे चुकीचे आहे. तुम्ही तुमचा वेळ वाया घालवत आहात, त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. जागे व्हा आणि कामाला लागा. आशा जिवंत ठेवा साहेब. आज जे हसले आहेत ते नक्कीच उद्या तुमच्यासाठी टाळ्या वाजवणार आहेत. जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलत नाहीत तोपर्यंत आयुष्यात काहीच बदलणार नाही. तुमची प्रशंसा करत नसलेल्या लोकांसोबत असण्यापेक्षा एकटे राहणे चांगले आहे. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. ही मानवी वस्ती आहे. अरे ते तर परमेश्वराला आजमावून बघत आहेत, मग तुमचे व्यक्तिमत्व काय आहे? म्हणूनच जीवन जसे आहे तसे आनंदाने हसत खेळत जगा. माझ्यावर विश्वास ठेवा. जेव्हा आपण एखाद्याचे चांगले करत असतो तेव्हा परमेश्वर आपल्या बाबतीत दुपटीने चांगले करत असतो. तुमच्या सभ्य वर्तनानंतरही तुमच्याशी प्रेमाने बोलणाऱ्यांशी, प्रेमाने वागणाऱ्यांशी नेहमीच प्रेमाने वर्तन करा.
सकाळ होईपर्यंत फुलांनाही माहिती नसतं की आपल्याला देवळात जायचं आहे की स्मशानात जायचं आहे. मित्रांनो, जर हिरा पारखायचा असेल तर अंधाराची वाट बघा, कारण उन्हात काचेचे तुकडे सुद्धा चमकू लागतात. विश्वासात इतके आंधळे होऊ नका की तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तींचाच खरा रंग दिसणार नाही. आयुष्यभर सोबत राहूनही त्यांचे वचन देखील विचित्र ठरले. जेव्हा तुम्ही त्यांना मारता तेव्हा ते तुटत नाहीत, ते फक्त तुमच्या आयुष्यातून निसटून जातात. प्रत्येक नात्यात अमृताचा वर्षाव होईल, फक्त एकच अट आहे, दुष्कर्म करा पण कारस्थान करू नका. जे निष्ठावान असतात ते प्रत्येक वेढे नसतात. लक्षात ठेवा, जर तुम्ही तुमच्या गरजेपेक्षा जास्त चांगले बनलात तर तुमचा गरजेपेक्षा पण जास्त वापर केला जाईल. मोठा माणूस होणे ही चांगली गोष्ट आहे, पण चांगला माणूस होणे ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्या भावनांची कदर नसलेल्या व्यक्तीच्या मागे वेडे होणे म्हणजेच प्रेम नसून केवळ मूर्खपणा आहे. मित्रांनो, काही लोक तुमच्यावर तितकेच प्रेम करतात जितके ते तुमचा वापर करू शकतात. काही अपूर्णता होती जी कधीच पूर्ण झाली नाही. कोणी माझी होती जी कधीच माझी झाली नाही. सत्तेची खरी ताकद ती लपवण्यात आहे, दाखवण्यात नाही. चांगल्या लोकांची परीक्षा कधीही घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जिथे त्यांचा अर्थ संपतो तिथे त्यांचे प्रेमही संपते. काही उणीवाही आयुष्यात महत्त्वाच्या असतात, त्याशिवाय खरे आयुष्य जगण्याची मजाच येत नाही. मित्रांनो, एकमेकांच्या उणीवा सहन करण्यातच खऱ्या नात्यांचे सौंदर्य आहे. तुम्हाला कोणीही शेवटपर्यंत साथ देणार नाही, अगदी तुम्ही इथे लढला तरीही. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. आता अशा लोकांची संगत करा जे तुम्हाला पुढे नेण्यात सहकार्य करतील, मागे खेचण्यात नाही. नात्यात तुमचा स्वाभिमान सारखा सारखा दुखावला जात असेल तर त्यांना गोड मानू नका, कारण यात तुमचीच वाट लागणार आहे. आयुष्यात कोणीही दोषी नसलेला व्यक्ती तुम्हाला सापडणारच नाही, आणि जर एकही दोष नसलेली व्यक्ती शोधायला निघालात तर कायम आयुष्यात एकटे राहाल. तुम्ही जितके घाबराल तितकीच लोक तुम्हाला जास्त घाबरवतील. मित्रांनो, आयुष्यात आनंदी राहायचे असेल तर आधी त्यांना विसरा जे तुम्हाला विसरले आहेत.
सर्वोत्तम माणूस त्याच्या खऱ्या शब्दाने ओळखला जातो. चांगल्या गोष्टी शेवटपर्यंत राहतात. आधी स्वतःकडे लक्ष द्या आणि मग वेळ मिळाला तरच मग आम्हाला ज्ञान द्या. तुमच्या आठवणींचा खजिना विकला असता तर आज आमची गणना श्रीमंतामध्ये झाली असती. जितके खरे प्रेम असते तितकेच दुःख खूप जास्त असते. बाहेरून छान दिसण्यासाठी आतून तुम्हाला खूपच झगडावे लागेल. आयुष्याच्या पुस्तकात काही पाने फाडणे देखील महत्त्वाचे असते, कारण ती पाने वाचून काहीच उपयोग होणार नसतो. तुम्ही जितक्या कमी अपेक्षा कराल तितकेच तुम्ही आयुष्यात आनंदी राहाल. तुमच्यापासून दूर जाण्याचा माझा हेतू नव्हता, पण तुम्ही आमच्यासोबत नसताना आम्ही तुमच्यासोबत राहू तरी कसे? वाईट काळ ही अशी तिजोरी आहे जिथून आपल्याला यशाची शस्त्रे मिळतात. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत. सर्वांनो तुमची काळजी घ्या. jay jay raghuvir samarth.